Amravati Lok Sabha निवडणुकीसाठी सव्वीस एप्रिलला झालेल्या मतदानासाठी आठ विधानसभा मतदारसंघातील दोन हजार सहाशे बहात्तर मतदान केंद्रांपर्यंत पोलिंग पथक साहित्य पोहोचवण्यासह परत आणण्याची कामगिरी दोनशे पंच्याण्णव एस टी बसद्वारे पूर्ण करण्यात आली. एस टीनं पहाटे चार वाजेपर्यंत पोलिंग पथकांना शहरात परत आणून सोडलं. दरम्यान एस टीला या दोन दिवसात एक कोटी एक लाख रुपयांचे उत्पन्न झाले आहे. लोकसभा निवडणुकीसाठी साहित्य आणि पोलिंग पथक पोहोचवण्याचा अमरावती विभाग नियंत्रण कार्यालयाकडे जिल्हा निवडणूक विभागासोबत करार होता. त्यासाठी किमान पंधरा हजार रुपये भाडे निश्चित करण्यात आले होते. कमी जास्त अंतरानुसार त्यात वाढही झाली. अमरावती लोकसभा मतदारसंघातील सहा विधानसभा मतदारसंघात एक हजार नऊशे त्र्याऐंशी आणि wardha लोकसभा मतदारसंघातील जिल्ह्यातील दोन विधानसभा मतदारसंघात सहाशे एकोणनव्वद मतदान केंद्रांवर मतदान प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी एकूण बारा हजार तेवीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली होती. आदिवासी बहुल क्षेत्रातील एकशे छत्तीस मतदान केंद्रांवर पोलिंग पथकांना अचलपूर येथून पंचवीस एप्रिलला रवाना केलं होतं. या सर्व कर्मचाऱ्यांना दिवसातून दोन ते तीन फेऱ्या करून दोनशे पंच्याण्णव एस टीनं मतदान केंद्रांवर पोहोचवले तसेच परतही आणले.